किती फास्ट चाललाय बघा की. तर मित्रांनो, आता पाठीमागून एस टी आलेली आहे. आता आपल्याला इंडिकेटर द्यायचा आहे, एस टीला जाऊन द्यायचं आहे, काही गडबड करायची नाही आहे. तर लेफ्ट साईडच्या मिररमध्ये आपण बघितलं एक गाडी पण आलेली आहे, कार गाडी. तर कार गाडीला जाऊन द्यायचं आहे आपल्याला. आता ती कार गाडी तुम्हाला पुढे गेलेली दिसत असेल. आता आपण इंडिकेटर दिलेला आहे आणि गाडी लेफ्ट साईडला घेतलेली आहे आणि आता हळूच ओव्हरटेक करायचा आहे. जास्त फास्टमध्ये ओव्हरटेक कधीच करू नका. आपला स्पीड फक्त आता सध्या ऐंशीचा आहे. पुढे एक रिक्षा पण दिसते तुम्हाला, तर तिथे जरा थोडा स्पीड कमी करा. चला, रिक्षाला ओव्हरटेक केला.